आलेला आहे. ज्याने कोपर्डे गावचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गाजवलं. सत्तर किलो वजन गटातील फायनल सुरू झालेला आहे. सर्व प्रेक्षकांच्या नजरा टेंबू वर्सेस सातारा असा फायनलचा सामना सुरू आहे. रंगतदार असा सामना. कोपर्डे विकास सेवा सोसायटीचे चेअरमन कृष्ण चव्हाण मिस्त्री आपले या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. स्कोर बोर्ड एक वर्सेस झिरो, सातारा वर्सेस टेंबू असा रंगतदार सामना, फायनलचा सामना या ठिकाणी सुरू आहे. मान्यवरांच्या उपस्थित फायनल. कृपया मध्ये उभे असणारे प्रेक्षकांना विनंती आहे, थोडं बाजूला जाऊन उभं राहायचं आहे. अप्पा काशी आपणास विनंती आहे, थोडं बाजूला उभं राहायचं आहे. या ठिकाणी पंचांचा निर्णय अंतिम राहील याची नोंद घ्यायची आहे. पंचावन्न किलो वजन गटातील सेमी नंबर दोन क्रांतिसिंह शिवनगर ब वर्सेस सिद्धेश्वर कोपर्डे ब आणि टेंबू गुण संख्या तीन असा हा रंगतदार फायनलचा सामना सुरू आहे.
शिवाजी उदय मंडळ सातारा कोण असेल त्यांनी माईकशी संपर्क साधायचा आहे. शिवाजी उदय मंडळ सातारा.
सर फिरत राहा, सर फिरत राहा, फिरत
प्रेक्षकांना विनंती आहे बसून घ्यायचं आहे. कृपया प्रेक्षकांना पुन्हा एकदा विनंती आहे बसून घ्यायचं आहे. हे चला बाजूला, हे चला बाजूला, हे सर बाजूला, हे सर माग सर. पंचांचा निर्णय अंतिम राहील, बाहेरून कोणीही निर्णय द्यायचा नाही. सर्व प्रेक्षक वर्गाला विनंती आहे पुन्हा एकदा बसून घ्यायचं आहे. खेळाडूंना अडचण निर्माण होता कामा नये. सत्तर किलो गटातील फायनल सामना सिद्धिविनायक सातारा वर्सेस रामकृष्ण वेताळ टेंभू. उत्कृष्ट असा सामना सुरू आहे. राजमुद्रा कराड या संघाने तयारीला लागायचं आहे. पंचावन्न किलो वजन गटातील फायनलसाठी राजमुद्रा कराड या संघाने उपस्थित राहायचं आहे. पंचांचा निर्णय अंतिम राहील. खेळाडूंना पुन्हा एकदा सूचना आहे. ए बाजूला सरा, ए
राहा.
उत्कृष्ट असा कार्यक्रम चालू आहे. पंचावन्न किलो वजन गटातील फायनलसाठी राजमुद्रा कराड या संघाने तयारीला लागायचं आहे.
सत्तर किलो वजन गटातील फायनल या ठिकाणी सुरू आहे. रामकृष्ण वेताळ टेंबू वर्सेस सिद्धिविनायक सातारा. पाच वर्सेस दोन अशी गुणसंख्या आहे. अटीतटीचा सामना. सत्तर किलो वजन गटातील सामना, फायनल सामना, डोळ्याचं पारणं फेडणारा सामना सुरू आहे. प्रेक्षक वर्ग डोळ्यात तेल घालून हा सामना पाहत आहे. पुन्हा एकदा विनंती, मान्यवरांच्या उपस्थित फायनल सत्तर किलो वजन गटातील फायनल या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थित सुरू आहे. प्रमुख पाहुणे देखील या खेळाचा आनंद घेत आहेत. पंचावन्न किलो वजन गटातील सामना देखील सुरू आहे. क्रांतिसिंह शिवनगर ब वर्सेस सिद्धेश्वर कोपर्डे ब असा सामना पंचावन्न किलो वजन गटामध्ये सुरू आहे. सिद्धिविनायक सातारा गुणसंख्या चार व रामकृष्ण वेताळ टेंबू गुणसंख्या सहा. पंचावन्न किलो वजन गटातील सेमीफायनल सिद्धेश्वर कोपर्डे ब वर्सेस क्रांतिसिंह शिवनगर ब असा सामना सुरू आहे. अटीतटीचा सामना सत्तर किलो वजन गटातील सेमी. अतिशय उत्कृष्ट असा सामना सुरू आहे.
सत्तर किलो वजन
जनता पार्टी कोपर्डे हवेलीच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करण्यात येत आहे.
पंचावन्न किलो वजन गटातील उत्कृष्ट असा सामना सुरू आहे. क्रांतिसिंह शिवनगर वर्सेस सिद्धेश्वर कोपर्डे. गुणसंख्या तेवीस वर्सेस एकवीस, दोन गुणांची दोन्ही बचाड. तसेच सत्तर किलो वजन गटातील फायनल सामना या ठिकाणी सुरू आहे. रामकृष्ण वेताळ टेंबू वर्सेस सिद्धिविनायक सातारा. उत्कृष्ट असा सामना सुरू आहे. फायनलचा सामना, सत्तर किलो वजन गटातील फायनल सामना मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये. रामकृष्ण वेताळ भाऊ टेंबू वर्सेस सिद्धिविनायक सातारा असा सत्तर किलो वजन गटातील फायनलचा सामना सुरू आहे. डोळ्याचे पारणे फेडणारा क्षण. तसेच पंचावन्न किलो वजन गटामध्ये क्रांतिसिंह शिवनगर वर्सेस सिद्धेश्वर कोपर्डे. क्रांतिसिंह बावीस गुणा तर कोपर्डे सत्तावीस गुण अशी गुणसंख्या आहे. अटीतटीचा सामना, सत्तर किलो वजन गट, दोन्ही संघ टफ आहेत. कोण होणार नमो चषक दोन हजार चोवीस चा मानकरी?
सर फिरता राहा जरा.
अतिशय उत्कृष्ट असा सामना चालू आहे. दोन्ही संघाला समान गुण आहेत. दोन्ही संघाचे सहा सहा गुण.
मोहन चव्हाण साहेब, आपलं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे.
उत्कृष्ट असा सामना सुरू आहे. पंचावन्न किलो वजन गट क्रांतिसिंह शिवनगर वर्सेस सिद्धेश्वर कोपर्डे. सिद्धेश्वर कोपर्डे गुणसंख्या अठ्ठावीस व शिवनगर बावीस. सुरू आहे. सातारा जिल्हा कबड्डी असोसिएशन मान्यतेने नमो चषक दोन हजार चोवीस जिल्हास्तरीय घे पंगा खेळाचा कर दंगा विजयाचा हा सामन्याचे नियोजन कोपर्डे नगरीमध्ये सुरू आहे. अतिशय उत्कृष्ट असा सकाळपासून सामने सुरू आहेत. टेंबू दहा गुण, सिद्धेश्वर सातारा तेरा गुण. तसेच पंचावन्न किलो वजन गटातील
नाही, बारा जेवला, बारा जेवला.
विजयी संघ पंचावन्न किलो वजन गटातील विजयी संघ सिद्धेश्वर कोपर्डे हा फायनल मध्ये केलेला आहे. राजमुद्रा कराड पंचावन्न किलो वजन गटातील फायनल या ठिकाणी सुरू होत आहे. राजमुद्रा कराड या संघाने लवकरात लवकर उपस्थित राहायचं आहे. राजमुद्रा कराड या संघाने लवकरात लवकर मैदानामध्ये उपस्थित राहायचं आहे. पंचावन्न किलो वजन गटातील फायनल सुरू होत आहे. सिद्धेश्वर कोपर्डे वर्सेस राजमुद्रा कराड. तसेच सत्तर किलो वजन गटाची फायनल सुरू आहे. रामकृष्ण वेताळ टेंबू वर्सेस सिद्धिविनायक सातारा. अतिशय उत्कृष्ट असा सामना सुरू आहे. अतिशय डोळ्यातून पारणं फेडणारा क्षण. उत्कृष्ट असा सामना सुरू आहे.
हॅलो, सत्तर किलो वजन गटातील सत्तर किलो वजन गटातील फायनलचा सामना सुरू आहे. अतिशय उत्कृष्ट असा सामना सुरू आहे. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सिद्धेश्वर कोपर्डे या दोन्ही संघांनी मैदानामध्ये उपस्थित राहायचं आहे. राजमुद्रा कराड वर्सेस सिद्धेश्वर कोपर्डे या दोन्ही संघांनी मैदानामध्ये उपस्थित राहायचं आहे. पंचावन्न किलो वजन गटातील फायनल या ठिकाणी सुरू होत आहे आणि सत्तर किलो वजन गटातील फायनल चालू आहे. उत्कृष्ट असा सामना सुरू आहे. गुणसंख्या दहा वर्सेस अठरा. गुणसंख्या दहा वर्सेस एकोणीस. उत्कृष्ट असा सामना. सत्तर किलो वजन गटातील फायनल रामकृष्ण वेताळ टेंबू वर्सेस सिद्धिविनायक सातारा.